सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारत राठोड, संचालक, हॉटेल तुळजाई कृषी पर्यटन केंद्र, Lonar. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क प्रमोद वराडे, लोणार ग्रामीण प्रतिनिधी. संपर्क क्रमांक शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणतीस शून्य शून्य.